बबू तुझ्या मम्मीला विचार आज नाश्त्याला काय आहे स्पेशल चमचमीत?
मम्मा आज नाश्त्याला स्पेशल काय आहे?
चमचमीत पाहिजे नाश्ता म्हणे. एवढं कोण खाणार हा फराळ? एवढा असताना दुसरा काय चमचमीत नाश्ता आहे? हे घ्या स्पेशल नाश्ता.
स्पेशल नाश्ता? खरं तर आहे ना माझी आता नाश्ता करायची इच्छाच नाही आहे मी डायरेक्ट आहे ना आता दुपारी जेवतो. हे राहू दे आता. नको मला.
असं कसं? नाश्ता तर केला पाहिजे.
नाही नाही राहू दे ठेवून दे. मी आहे ना मी अं, जेवतो डायरेक्ट मला खरंच इच्छा नाही आहे
नाही नाही नाही. जेवायला खूप वेळ आहे अजून. थोडा खाऊन घ्या तोपर्यंत. बरं पूर्ण राहिलं एखादं तरी खाऊन बघा. एक खा ओ खा.
हा अगं.
एखादं तरी खा.
बाजूला जा. तू असं संपवायचा प्रयत्न करू नकोस तू.
हा.
हे घे बब्बू धर खा.
मला नको मला नको तुम्ही खा.
धर खा धर खा धर धर.
दाढी तर केली आहे व्यवस्थित पण ते आयब्रो करून घ्यायचे ना थोडेसे.
I bro.
हा.